Eknath Khadse आणि गिरीश महाजन यांच्यातला वाद तर सर्वश्रुत आहे. त्यावर एकनाथ खडसेंची सून रक्षा खडसे यांनी खंत व्यक्त केली. एकीकडे सासरे आणि दुसरीकडे काकांसारखे वडील आहेत, त्यामुळे दोघांच्या वादामुळे माझं सँडविच होतो, असं वक्तव्य रक्षा खडसेंनी केलंय.
एका बाजूने नाथाभाऊ माझे सासरे आहेत, तर मला ने नेहमीच त्यांचा आदरही आहे. दुसरीकडे गिरीश काका आहे, आज ते माझे वडिलांसारखे आहे, मला मुलगी मानतात आणि आमचे पक्षाचे ते नेते आहे, तर ते पण मला तेवढेच जवळचे आहे. यामध्ये नक्की सँडविच माझं होतं, पण मी नेहमी प्रयत्न करते की दोघांचे वाद कसे कमी होतील, पण पक्षाच्या कामासाठी मी कधी कॉम्प्रोमाइज केलं नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.